महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचे औचित्य साधून हा स्नेहमेळावा घेण्यात आला. लोणकर माध्यमिक विद्यालय मुंढवा सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी इयत्ता दहावी माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षक वृंद यांचा स्नेहमेळावा आनंदात व उत्साहात पार पडला. तब्बल चौतीस वर्षानंतर हा स्नेहमेळावा भरवण्यात आला होता. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमुळे स्नेहमेळाव्याचा आनंद द्विगुणित झाला. यावेळी अजितदादांनी आपले मनोगत व्यक्त केले.
राजेंद्र घाटगे ने प्रदीप सर्व माझ्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या लोणकर माध्यमिक विद्यालय मुंढवा याचे उपस्थित असणारे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक वृंद आणि माझ्या भगिनींनो, एक मे मी सुरुवात एक मेच्या महाराष्ट्र दिनाच्या कामगार दिनाच्या आपल्याला सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आज एवढी धावपळ होती, परंतु मधी बंडू गायकवाड साहेबांनी मला दुपारी बोलवलं, दुपारी विनंती केली की दादा तुम्ही त्या परिसरातनं जाताय तर दोन मिनिटं या. माझे अजून दोन कार्यक्रम पुढचे आहेत, ते करून मला मुंबईला पोहोचायला गरजेचं आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी एक मध्ये संध्याकाळीचा कार्यक्रम घेतलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी एक चांगला कार्यक्रम इथं चौतीस वर्षानंतर तुम्ही सगळेजण जमताय. दहावीची एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची बॅच आणि त्या सगळ्या तुमच्या जुन्या आठवणी, जुन्या सगळ्या त्या काळामध्ये जे काही झालेलं असेल त्याला एक उजाळा देण्याचा प्रयत्न तुमचा हा जो केलेला आहे त्याचं खरोखरीच मला कौतुक वाटतं. मला मी तुमचा सगळ्यांचं त्याच्याबद्दल अभिनंदन करीन. आणि आपल्या आयुष्यामध्ये काम करत असताना कोण नोकरी करतं, कोण त्या ठिकाणी व्यवसाय करतं, कोण आणखी कुठं काम करत असतं, परंतु आपण शाळेतले दिवस आणि दहावीच्या परीक्षेचे दिवस, बारावीच्या परीक्षेचे दिवस आणि तो ग्रुप हा कधी विसरू शकत नाही. त्या खूप आठवणी आपल्याला आपलेपणाच्या वाटत असतात आणि त्याच्यातूनच आज तुम्ही सगळेजण इथं आलात, तुमचा उत्साह, तुमचं एकमेकाच्या बद्दल असलेली एक आपलेपणाची भावना आणि त्या काळामध्ये तुम्हाला ज्या शिक्षकांनी शिकवलेलं आहे त्या शिक्षकांचं पण आपण आठवण ठेवणं, त्यांचाही सत्कार यथोचित करणं, कारण ते तर आता बरेच वयस्कर आहेत, माझ्या मागे ते उभे आहेत आणि त्यांना पण उभे त्यांना बोलवून तुम्ही जो काही सत्कार गुरुवर्यांचा केलेला आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं काम केलंय. त्या शिक्षण मंडळाची जबाबदारी माझ्यावर सोपवल्यानंतर जेवढं काही चांगल्यातलं चांगलं काम करता येईल, कारण पूर्वीची इथली शाळा तुम्हाला आठवत असेल, त्याच्यानंतरच्या काळात काही सहकारी मित्रांशी बोलून आपल्याला कमी जागेत होती, त्याच्यामुळं जी काही चांगल्यातली चांगली वास्तू बांधता आली ती बांधण्याचा आम्ही प्रयत्न केला. दुर्दैवाने आपल्याकडे ग्राउंड तेवढं मोठं नाहीये. खरं तर शाळांना सगळीकडे ग्राउंड असलं पाहिजे. म्हणूनच अलीकडच्या काळामध्ये डेव्हलपमेंटमध्ये कशा पद्धतीनं शाळांच्या करता ग्राउंड तिथं उपलब्ध होतील, बगीचा चांगल्या पद्धतीनं होईल, अशा प्रकारचे आरक्षण टाकण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करत असतो. कैलासवासी घोलप साहेबांनी लावलेलं हे रोपटं, नंतर मामासाहेब मोहोळांनी पण त्याला मोठ्या प्रमाणावर वाढवण्याच्या करता प्रयत्न केले. रामकृष्ण मोरेंची पण मी जरूर आठवण काढेल, त्यांनी पण त्यांच्या परीनं ही संस्था नावारूपाला आणण्याचा प्रयत्न केला आणि नंतरच्या काळामध्ये मी आणि माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी ही जबाबदारी उचलली. माझी आपल्याला विनंती आहे की तुमच्या काही विधायक सूचना असतील तर जरूर त्या करा. आपल्या काही ओळखी असतील, आपण जर कुठल्या कंपनीशी संबंधित असाल आणि त्याच्यातनं सी एस आर तुम्हाला देता आला तर जरूर तोही देण्याचा प्रयत्न करा. कारण या ग्रँटेबल नॉन ग्रँटेबल संस्था चालवत असताना इतक्या आर्थिक समस्या येत असतात, तरी देखील सुदैवाने तुमच्यामुळं मी माझ्यासारखा कार्यकर्ता उपमुख्यमंत्री असल्यामुळं मी अनेकांना शब्द टाकतो आणि त्याच्यातून आपले संपूर्ण पुणे जिल्ह्यात आणि पुणे शहरामध्ये आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये असणारे आपल्या कॉलेजेस, आपल्या हायस्कूल्स, आपल्या प्रायमरी स्कूल्स हे कसे चांगले करता येतील याकरता माझा कटाक्षाने प्रयत्न असतो. परंतु अजून खूप मोठं काम करणं बाकी आहे, त्याकरता तुमचे आशीर्वाद तर आम्हाला पाहिजेच, परंतु तुम्ही काही मदत करू शकला खुशीनं, सक्ती अजिबात नाही, खुशीनं काही मदत करू शकला तर जरूर ती मदत करावी अशा प्रकारची विनंती करतो. इथं ज्या प्रेमाने तुम्ही लोणकर माध्यमिक विद्यालयाच्या परिसरामध्ये मला बोलवलं त्याबद्दल आमच्या गायकवाडांचा आणि आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. असंच मधून अधून एकत्र जमत चला आणि जुन्या आठवणींना उजाळा देत चला आणि त्याच्यातनं पुढचं आपलं आयुष्य सुखकर करण्याचा प्रयत्न हा देखील करा. नवीन वर्ष गुढीपाडव्यानं सुरू झालेलं ते नवीन मराठी वर्ष आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.
घेऊन या कार्यक्रमाचा सन्मान या ठिकाणी करावा.
यावेळी इयत्ता दहावी बॅच यांनी लोणकर माध्यमिक विद्यालयाला रोख स्वरूपात देणगी व भेटवस्तू दिली. या स्नेहमेळाव्याचे सूत्रसंचालन व निवेदन सुहास भंडारी यांनी केले.
जगदाळे सर, सन्माननीय घोटकुले सर, सन्माननीय गुंड सर, सन्माननीय पानसरे सर, सन्माननीय भोसले सर, सन्माननीय गायकवाड सर.
दिनांक एक मे दोन हजार बावीस रोजी लोणकर माध्यमिक विद्यालय या विद्यालयामध्ये एक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालच्या विद्यार्थ्यांचा गेट टुगेदरचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट प्रकारे पार पडला. सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे प्राचार्य गोखणे सर आणि अनेक मुलं मुली मोठ्या संख्येनं उपस्थित असल्यामुळं त्यांनाही आनंद झाला. अतिशय आनंद वाटण्यासारखी गोष्ट अशी की चौतीस वर्षानंतर जवळजवळ शंभर ते सव्वाशे विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. नुसते उपस्थितच नाही तर त्यांनी ज्या प्रकारे त्याच्यामध्ये सहभाग घेतला तो अतिशय वाखाणण्याजोगा होता. आपण या कार्यक्रमासाठी आलात, आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार.
मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची ही बॅच आणि या बॅचने आज चौतीस वर्षानंतर एकत्र यायचं नियोजन केलं. अतिशय सुंदर अशा पद्धतीचा योग त्यांनी जुळवून आणला. तो यासाठी की वेगवेगळ्या जिल्ह्यातून या मुली, सासरी गेलेल्या मुली आपल्या माहेरी आल्यासारखा आनंद व्यक्त करत होत्या. मैत्री म्हणजे काय असते? मैत्री ऊर्जा देणारी असते. मैत्री ही त्या ठिकाणी मानसिक आरोग्य जपणारी असते. आणि लोणकर माध्यमिक विद्यालयामधील जुन्या आठवणी या निमित्ताने पुन्हा या विद्यार्थ्यांनी त्याला उजाळा दिला. या बॅचला मी रत्नाची खाण यासाठी म्हणतो की सामाजिक बांधिलकी जपत हे विद्यार्थी जे आहेत त्या समाजातील ज्या गरजा आहेत त्या गरजा विद्यार्थ्यांच्या असतील, गरीब समाजातील गरीब लोकांच्या असतील, त्याला यथाशक्ती ते मदत करत असतात. आणि या निमित्ताने आज एक गोष्ट उद्धृत केली पाहिजे की इथून पुढं पुढील काळामध्ये वर्षातून एक दिवस हे स्नेहमेळावा आयोजित करणार आहेत आणि आपापल्या परीने त्या ठिकाणी समाजासाठी योगदान देणार आहेत. ही गोष्ट निश्चितच आम्हाला भूषणा वाटली. या सर्व कोर कमिटीचं किंवा ज्यांनी ज्यांनी हे प्रयत्न केले त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो सर्व गुरुजनांच्या वतीने वतीने आणि या ठिकाणी थांबतो.
सर्वांना नमस्कार. भूतो ना भविष्य होणारा हा कार्यक्रम झालेला आहे. या अनेक अडचणीच्या मुलांसाठी आपण उभे राहून सर्वत्र एकत्र आल्याबद्दल सर्वांना मला अभिमान वाटतो आहे. आम्ही जे काही सर्वांनी मिळून जे काही कष्ट केलं त्याचे फळ आम्हाला आज मिळालेले आहे. मला असं वाटतं अजून आम्ही पन्नास वर्षे पाठीमागे गेलो. आम्हाला एक जीवनदायी संदेश मिळाला आहे की एकमेकाला मदत केली पाहिजे. येतं पुढं आम्ही एकमेकांना सहाय्य करू, अडीअडचणीला उभं राहू, हीच आमची सर्वांच्या मार्फत विनंती. नमस्कार.
मी सुहास तळेकर, लोणकर माध्यमिक विद्यालय मुंढवा या शाखेमध्ये ग्रंथपाल म्हणून मी काम करत होते. आता मी सेवानिवृत्त आहे, दोन हजार सतराला सेवानिवृत्त झाले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची सर्व आदर्श विद्यार्थ्यांची बॅच, तर त्या बॅचच्या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं मी इथं आलेली आहे. तर स्नेहसंमेलन अतिशय उत्कृष्ट झालं. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी याशिवाय त्यांनी ग्रंथपालांना सुद्धा जे महत्त्वाचं स्थान दिलं ते खूपच छान. विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची सुद्धा व्हिजिट झाली आणि सगळे माजी शिक्षक जे आता त्यांचं एज सं सध्या साठ सत्तर पंच्याहत्तरच्या पुढे आहेत काही शिक्षक, तर त्यांच्या घरी जाऊन त्यांना निमंत्रण देणं, त्यांना इथंपर्यंत व्यवस्थित आणणं, त्यांचा आदर सत्कार करणं ही एक महान गोष्ट आहे. ही या मुलांनी खूप छान केली. सुहास भंडारी, सचिन शेंडे आणि त्या सगळ्या ग्रुपचं की ज्यांनी हे नियोजन केलं आहे त्या सर्वांचं लोणकर माध्यमिक विद्यालयाच्या वतीने मी माझ्या वतीने खूप आभार मानते आणि अभिनंदन करते. धन्यवाद.
लोणकर माध्यमिक विद्यालयाच्या अठ्ठ्याऐंशी सालच्या दहावीच्या बॅचचा जो कार्यक्रम झाला तो कार्यक्रम एकदम ए वन म्हणण्यापेक्षा ए प्लसमध्ये झाला. नाती मोठी नसतात पण नाती जपणारा मोठा असतो. शिक्षकाचं नातं जरी मोठं असलं पण तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी ते जपले, म्हणजे तुम्ही आमच्यापेक्षा केव्हाही मोठंच मानलं पाहिजे. आणि अशाच तुम्ही मोठं व्हावं एवढीच इच्छा आहे. कार्यक्रम सुंदर झाला, आयुष्यभर आमच्या लक्षात राहील कार्यक्रम आणि तुम्ही सुद्धा. Thank you.
नमस्कार, मी अ, कल्पना जाधव या शाळेमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीपासून काम करत होते. पंचवीस वर्ष जवळजवळ मी या शाळेत होते आणि पंचवीस वर्षात अनेक बॅच गेल्या, पण ही जी बॅच आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची ही अगदी म्हणजे खूपच लक्षात राहण्यासारखी आहे. कारण आमचा एकही विद्यार्थी त्या बॅचचा फेल गेलेला नाही आहे. फेल गेलेला नाही म्हणजे की तो आता अ, कोणावर तरी अवलंबून आहे वगैरे असं काहीच नाही आहे. मला आत्तापर्यंत जेवढी मुलं दिसली ती कुठल्या तरी उच्च पदावर काम करतायत. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे की ते स्वतःच्या पायावर उभी आहेत. आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुहास अ, हा जो विद्यार्थी आहे तर हा विद्यार्थी स्वतः सगळं करतोच आहे, पण तो इतरांचंही म्हणजे त्यांनी दत्तक मुलं घेतलेली आहेत. एवढं मोठं कार्य हा करतो आणि त्याचा मला खूप अभिमान वाटतो की माझी जी मुलं आहेत ही माझे विद्यार्थी आहेत आणि इतकं सुंदर काम करतायत की खरंच मला या मुलांचा खूप गर्व वाटतो. आणखीन काही मुलं म्हणजे अ, कोणी अ, पोलीसमध्ये आहेत, कोणी डॉक्टर आहेत, तहसीलदार आहे. म्हणजे ही सगळी मुलं बघितल्यानंतर मलाच माझं असं आश्चर्य वाटतं की काय खरोखर का माझ्या हातून ही चांगली घटना घडली, चांगलं काम झालेलं आहे. कारण इतक्या मोठ्या पदावर माझी मुलं गेली हे बघून मला खूप समाधान वाटतं, खूप छान.
मी सौ खान, लोणकर माध्यमिक विद्यालयातली शिक्षिका. या आज जो कार्यक्रम आयोजित केला होता मुलांनी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालची दहावीची बॅच, खूपच सुंदर कार्यक्रम केला. खूप आम्हाला आज उपमुख्यमंत्र्यांचाही व्हिजिट लाभली आणि हा या विद्यार्थ्यांनी एवढा प्रयत्न करून चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर चौतीस वर्षानंतर हा कार्यक्रम आयोजन केलेला खूप छान झाला. मी सर्वांचे धन्यवाद. बस.
तर पुन्हा एकदा दहावीचा वर्ग भरला. आवाज भारावलेल्या मनस्थितीत आम्ही गेलो. एक दोन तास असे मंतरलेले होते की जे जुने वर्गमित्र भेटले, कोणाच्या चेहऱ्यात बदल झाला आहे, कोणाच्या देहबोलीत बदल झाला आहे, वर्गमैत्रिणी भेटल्या, त्यावेळच्या लाजऱ्या बुजऱ्या वर्गमैत्रिणी, मित्रांशी वर्गमित्रांशी बोलणंही थोडंसं लाजून बोजून असल्यासारखं, पण आज त्या जशा वयाच्या पन्नाशीकडे गेल्यात त्यांच्यातला तो जो आता परिपक्वता आली आहे आणि वर्ग मित्र मैत्रिणी निखळ वर्गमैत्री मैत्रिणी कशा असतात याचा आत्ता खरं मूर्तिमंत उदाहरण मला या ठिकाणी पाहायला मिळालं. गुरुजनांचे त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य आणि मुलांच्या मित्रांच्या चेहऱ्यावरचे हास्य हेच काही या कार्यक्रमाच्या स्नेहमेळाव्याचं यश आहे असं मी मानतो. कारण गेली दोन महिने या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझे सहकारी अक्षरशः मोत्याची माळ विखुरावी आणि ती त्यातला प्रत्येक मोती एक एक गोळा करत परत एक मोतीहार निर्माण करावा आणि सुंदर त्याची प्रतिकृती तयार करावी असा हा स्नेह मेळावा झाला. या पुढे असा मेळावा होईल किंवा नाही हे नाही, परंतु या निमित्ताने एक संकल्प आम्ही केला आहे की यापुढे प्रतिवर्षी मे महिन्यात कुठल्याही एका दिवशी सर्व वर्ग मित्र मैत्रिणींनी एकत्र जमून आपला आनंद साजरा करायचा.
नानासाहेब गावडे, इयत्ता पाचवीपासनं अकरावीपर्यंत या शाळेत शिकलो. अकरावीपर्यंतच्या प्रत्येक वर्षाच्या काही सुंदर आठवणी आहे. त्यापैकी एक जी आठवण आहे ती कधीच विसरू शकत नाही, ती म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी साली आम्ही आठवीला असताना झालेली गॅदरिंग. त्यावेळेसचे मुख्याध्यापक माननीय बागडे सर यांनी चार दिवस गॅदरिंगचा भरगच्च कार्यक्रम केला होता. आणि त्या कार्यक्रमामध्ये शेवटचा जो काही क्लायमॅक्स होता, म्हणजे चौथ्या दिवशी शिक्षकांनी अभिनय केलेलं नाटक त्या ठिकाणी सादरीकरणात करण्यात आलं होतं. त्याचे दिग्दर्शक दिग्दर्शक होते गोटकुले सर आणि फुलाला सुगंध मातीचा त्या नाटकाचा जो क्लायमॅक्स आहे तो अजूनपर्यंत आम्ही विसरू शकत नाही. अतिशय सुंदर ते नाटक, त्याच्यामध्ये गायतलक सर, जाधव मॅडम यांनी प्रमुख भूमिका केल्या होत्या, तसेच मोरे मॅडम. तर अनेक सुंदर आठवणी आहे. अतिशय गरीब परिस्थिती आणि खूप चांगले मित्र जे भेटले, त्यापैकी माझे मित्र माझी परिस्थिती अत्यंत अडचणीची होती. पाचवी ते अकरावीपर्यंत मी बहिणीकडे शिकायला होतो, आई वारलेली होती. अशा परिस्थितीमध्ये वह्या पुस्तकं घ्यायला पैसे नसायचे. तर त्या काळामध्ये माझे मित्र रमेश शिंगळे आणि नवनाथ कोदरे या दोन मित्रांच्या पुस्तकावरती मी अकरावीपर्यंत शिक्षण केलेलं आहे. मी या सर्व शाळेतल्या शिक्षकांचा तसेच माझ्या मित्रांचा आयुष्यभर ऋणी राहील. हे अशाच आठवणी घेऊन परत परत आम्ही भेटून भेटू असं आश्वासन या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. धन्यवाद.